नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज थोपटेवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानातील मित्रांनो गट संपूर्ण गट पळून झाले आहेत आणि आता सेमीच्या चिठ्ठ्या मित्रांनो आत्ताच काढल्या गेल्या आहेत. तर काही टॉप नंदींचे सेमी व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा तेजा आणि कॉकटेल गट क्रमांक अकरामध्ये गाडी पाळली होती. ही गाडी मित्रांनो आज पब्लिकने लागली आहे सेमीला, सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठवरती. त्याच्यानंतर उर्मिला मानक्षर गायकवाड यांचा अर्जुन आणि घोटच्या सर्जाचा भाऊ पिंट्या सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठवरून आपल्या पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर घोटकरांचा छोटा सर्जा आणि संतोष शेठ तोडकर यांचा साई ही गाडी गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातवरून आपल्या पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर वेगत शेवट सर्जा आपल्याला आज गट क्रमांक गट क्रमांक एकोणीसमध्ये पळताना दिसला. तर सर्जा आज सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि अमित शेठ भांडले यांचा वादळ आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहावरून पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक पाच तास क्रमांक सहावरून. तर मित्रांनो, बाकासूर आहे अंगापूर मैदानात, त्याचासुद्धा सेमी तुम्हाला नक्की सांगेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.